लातूरचा मराठवाड्याचा एक आराखडा निश्चित केला. शिर्डीला जातो जसं आपण तुळजाभवानीला जातो, तर अशा आपल्याला शहरांतर्गत त्या वास्तू येणाऱ्या काळामध्ये विकसित करण्याचा आराखडा त्या काळामध्ये निश्चित केला आणि त्याच आराखड्याचा भाग म्हणून केशवराज मंदिराच्या विकासासाठी अडीच कोटी रुपये मंजूर करण्यात आले आणि आज त्या कार्याचा शुभारंभ आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी होतोय, याचा मला मनस्वी आनंद आहे. देशात आणि राज्यात आता अलीकडे काय चाललंय याच्यावर मी टिप्पणी या व्यासपीठावर करणार नाही. राज्यामध्ये तर सगळंच निधीसाठी चाललंय. सरकार सुद्धा सत्तेखाली खेचून घेण्यात आली निधीसाठी. लातूरची संस्कृती ही वेगळी आहे. लातूरमध्ये आजवर जे राजकारण झालं, आजवर जे धर्मकारण झालं, आजवर जे समाजकारण झालं ते पारदर्शकपणे झालं. कधी कुठे कुठेही भ्रष्टाचाराचं गालबोट लागलंय असं एकही उदाहरण चुकूनही लातूर पुढे लातूरकरांनी येऊ दिलेलं नाही. तुम्ही आता अनेक किस्से आपण ऐकलेले आहेत. समाजकारणात सुद्धा भ्रष्टाचार होताना आपण पाहतोय, धर्मकारणामध्ये सुद्धा भ्रष्टाचार होताना आपण ऐकतोय. तिरुपती आताच लाडूचं प्रकरण राजकारणामध्ये तर मी तुम्हाला सांगायची गरज नाही. अलीकडे जे महाराष्ट्रामध्ये सरकार सत्तेवर आहे त्याचा पायाच मुळात भ्रष्टाचार आहे. आणि याला महाराष्ट्रातली जनता वेठली आहे, कंटाळली आहे, नकोसं झालंय. इथं जे सगळं झालं ते पारदर्शकपणे झालं. एक रुपया सुद्धा खर्च अशोक गोविंदपूरकर सांगू शकतील, तुम्ही नंतर सांगा.
ही लातूरची संस्कृती आहे, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून अशा कामांना सढळ हाताने मदत करण्याचं धोरण नेहमी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी स्वीकारलं आणि तेच धोरण आजवर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने सुरू आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आपल्या लोकांसाठी करायचं नाही तर मग कोणासाठी करायचं? आणि तोच करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी केलेला आहे, मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. रविशंकर जाधवांचा तुम्ही सत्कार केला, मला क्षणभर लक्षात आलं नाही की सत्कार तुम्ही कशासाठी करताय. पण नंतर तुम्ही सविस्तर वृत्त दिल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की रविशंकर जाधवांचं सुद्धा वैशिष्ट्य न्यावं आहे, कारण पुरातन खात्याचे मंत्री बदलतात, मंत्री बदलतात. मी होतो, आता सुधीर मुनगंटीवार आहे, पण रविशंकर जाधव तिथंच आहे. आणि हे सुद्धा लातूरचं वैशिष्ट्य आहे. आणि ते रविशंकर जाधवांना आमच्या ह्या सूचना आहेत, लातूर बाहेर तुम्हाला काय करायचं ते करा, पण लातूरमध्ये काम, महाराष्ट्रभर काम आहे त्यांच्याकडे. म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक, म्हणजे आपण अजून पोहोचलेलो नाही आहोत. आता मी उभा कुठंतरी मराठवाड्यात आलोय, अजून मराठवाड्याच्या सीमा देखील मला ओलांड ओलांडायच्या, पण आपल्या लातूरकरानं रविशंकर जाधवानं त्या मराठवाड्याच्या सीमा केव्हाच ओलांडल्या. आणि त्या क्षेत्रामध्ये म्हणजे पुरातन विभागाच्या त्या ज्या काही बांधकामामध्ये ते गेली अनेक वर्ष कार्य करतायत. आणि म्हणून आमची अपेक्षा एवढीच आहे की इथं तर चांगलं काम होईलच, पण इतरत्र देखील उत्तम काम आपल्या हातून घडेल अशी आशा. आणि आता काम एवढं वाढलंय की पुढे त्यांना तिकीट नाही जरी दिलं तरी त्यांची तक्रार नाही, एवढं काम आहे. म्हणजे केशवराज मंदिरामध्येच ही चर्चा झाली तर मोकळेपणानं ही चर्चा होऊ शकते, नाही का?
तुम्हीच म्हणालात ना त्या दिवशी, मला तिकीट देऊ नका, रविशंकर जाधवला तिकीट देऊ नका, दीपक सुळला तिकीट देऊ नका, विक्रांत गोजमगुंडेला तिकीट देऊ नका. कोण म्हणाल? म्हणालात की नाही? त्यांनीच सांगितलं नवे चेहरे द्या मला. किती दिवस तेच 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 तेच, नवे चेहरे द्या. बरोबर आहे की नाही? मंदिरात आपल्याला खोटं बोलता येत नाही, मंदिरात आपल्याला सत्यच बोलावं लागतं. काय लोकांना माझ्याबद्दल खूप कारण नसताना गैरसमज आहे. त्यांना काय असं वाटतं हे जे सगळं आहे ते मी करतोय, असं नाही. करणारे लोक वेगळे आहेत.
केशवराज करून घेतो.
हा म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की नवे चेहरे द्या, नव्या रक्ताला संधी द्या वगैरे वगैरे. आता सुमुख हा सुमुख सक्रिय झालेले आहेत. आणि म्हणून कदाचित जसं तुम्ही या देवस्थानाच्या विश्वस्त मंडळामध्ये सुद्धा नव्या रक्ताला संधी दिलेली आहे. आणि अलीकडे राजकारणामध्ये आता उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, नाना पटोले असतील, नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं काम राज्यभर व्हायला लागले. आणि मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या महाविका महा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला महाराष्ट्रातली जनता एक स्वच्छ, प्रामाणिक, पारदर्शक सरकार निवडेल आणि महाविकास आघाडी या महाराष्ट्राच्या विधानसभेचं नेतृत्व करेल, हा आशावाद या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि केशवराज महाराजांचे आशीर्वाद आम्हाला हवे. निधीची तुम्ही चिंता करू नका. अडीच कोटी रुपये ही पहिली किस्त आहे आणि म्हणून या केशवराज मंदिराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जेवढा निधी लागेल तेवढा निधी सामान्य माणसाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आरूढ होईल त्या सरकारच्या माध्यमातून आम्ही हा निधी तुम्हाला मिळवून देऊ. याबद्दल कोणाच्याही मनामध्ये कसलीही शंका असण्याचं कारण नाही. एवढंच नव्हे, आपल्या लातूरच्या जुन्या गावामध्ये जेवढी प्राचीन मंदिर आहेत त्या सगळ्या प्राचीन मंदिराचा एक विकास आराखडा आपले आयुक्त इथं आहेत बाबासाहेब मनोहर, त्यांना माझी अशी विनंती आहे की हा आराखडा तुम्ही आता तयार करायला घ्या. आणि येण्या येणाऱ्या काळामध्ये जेव्हा सरकार आपल्या विचाराचं येईल तेव्हा त्या सरकारच्या मदतीनं या सगळ्या कामांना आपल्याला निधी मंजूर करून घेता येईल. कारण आराखडा तयार करायला सुद्धा अवधी लागतो, तीन चार महिने सहज जातात. आणि म्हणून त्या कामामध्ये अशोकराव गोविंदपूरकर हे पुढाकार घेतील आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सगळे सहकारी पुढाकार घेतील, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. म्हणून आज या निमित्तानं गाव भागामध्ये मला येता आलं, गाव भागातल्या प्रतिष्ठित नागरिकांच्या भेटी झाल्या, याचा मला आनंद आहे. या मंदिर परिसराच्या विकासामध्ये मला असं वाटतं की अडीच कोटी रुपये ही काही लहान रक्कम नाही.
इथं या मंदिरामध्ये उत्तम काम होईल याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादात मला असं वाटतं की चांगलं काम होईल आणि गावभागाचं नावलौकिक वाढेल, अशा तऱ्हेनं या सगळ्या परिसराचा विकास होईल अशी माझी अपेक्षा आहे. ज्यांनी या मंदिर परिसराच्या विकासामध्ये योगदान दिलं त्या सगळ्यांना देखील मी धन्यवाद देऊ इच्छितो. संजय आयाचित, दहा हजार फुटाची जागा तुम्ही दान केली, खरंच किती कौतुक आहे. दहा हजार फुट कुटुंब कसं आपल्या पायावर उभं राहील आता हे आपल्याला बघावं लागेल. आपण ती चर्चा करूया आणि त्याला खऱ्या अर्थानं त्याच्या पाठीशी सगळ्या समाजानं उभं राहण्याची गरज आहे हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. अनेकांची नावं घेता येतील, अनेकांचं कौतुक करता येईल. अनेक पत्रकार आज मला भेटले, ते अलीकडे माझं खूपच कौतुक करतायत. केशवराज मंदिरामध्ये आता केशवराजाच्या छत्राखाली आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत, त्यामुळे सगळ्यांनाच केशवराज महाराज सद्बुद्धी देईल, म्हणजे मलाही देईल, त्यांनाही देईल, सगळ्यांना. आणि ही सद्बुद्धी लातूरच्या विकासासाठी सत्कर्मी लागेल अशी एक अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करू इच्छितो. आणि मराठवाडा नेता इथं आहे, माझी गाडी माझा नेता इथं आहे. तेव्हा आता केशवराज महाराज यांनी तर सगळ्यांचाच मार्ग सुकर केलेला आहे. ते ते आमच्या बरोबरच आहे पहिल्यापासून. म्हणजे त्यांनी लोकसभेलाच सांगितलं की मी तुमच्या बरोबर आहे, म्हणजे कायमच. ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे मित्र, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचे मित्र, त्यामुळं मैत्री त्यांनी सोडली नाही, ते विसरले नाही, बरोबर आहे. त्यामुळं त्यांची काही फार चिंता नाही. आणि त्यांच्याकडे कसं आहे, स्कूटर आहे, त्यामुळं फार काही अडचण नाही, बरोबर आहे. तेव्हा अशोक गोविंदपूरकर जसं तुमच्यावर प्रेम करणारी मंडळी इथे एकत्रित आलेली मी पाहतोय सगळ्यांना, मी आल्यापासून पाहतोय कोण कोण इथं आलेलं आहे. आणि म्हणून जी तुमच्यावर प्रेम करणारी माणसं आहेत त्यांनी माझ्यावर देखील प्रेम करावं याची दक्षता आता तात्या हे घेतील. आणि आता ही सगळी जबाबदारी तात्या तुमच्यावर सोडतो.
अशी मी एक अपेक्षा या निमित्तानं करतो. एवढंच या निमित्तानं बोलेन. आदरणीय काकांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे, यापेक्षा अधिक भाष्य मी करणार नाही. विश्वस्तांचे, मंदिरच्या समितीचे सचिव, उपाध्यक्ष, अध्यक्षांचे, या सगळ्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ॲडव्होकेट संजय पांडे यांचे देखील मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. केशवराज महाराज की जय. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.